रोजच धम्म प्रसार यूट्यूब चैनल सब्सक्राइब करके धम्म प्रसार को साथ दे. सविनय जय भीम.
असं म्हणतात आणि यालाच कृतज्ञताही असं म्हणतात. आणि कृतज्ञता हा फार मोठा गुण आहे आणि तो सुसंस्कृत माणसाकडे असला पाहिजे. तर ज्याच्यामुळं आज आपल्याला एवढं सगळं उपभोगायला मिळतंय, मग ते स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुभाव असेल, तर त्याच्यासाठी फार मोठा त्याग, फार मोठे कष्ट उपसलेले आहेत. आणि कष्ट उपसणारे लोक हेच त्या काळातले महापुरुष होते. आणि महापुरुष हा काळाचा अपत्य असतो असं म्हणतात. त्या काळातली जी प्रतिकूल परिस्थिती होती त्या प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करून जो उभा टाकतो, प्रवाहाच्या विरोधात जो उभा टाकतो तोच महापुरुष होतो. ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले हे महापुरुष होते दोघेही, आणि म्हणून आज आपण त्यांची आठवण काढतो आहोत. ज्योतिबांच्या मृत्यूनंतर, निर्वाणानंतर सावित्रीमाई गप्प बसलेल्या नाहीत. त्यांनी ज्योतिबांचं स्त्री शिक्षणाचं काम तर चालू ठेवलंच, पण त्यांनी ज्या ज्या वेळेला आपत्ती यायच्या, नैसर्गिक आपत्ती यायच्या, त्या त्या वेळेला त्या पुढे झालेल्या, जीवाची पर्वा न करता. अगदी स्वतःचा मुलगा गेलेला असताना सुद्धा त्या त्यांनी काळजी घेतलेली, म्हणजे काळजी केलेली नाही. अगदी प्लेगच्या साथीमध्ये सुद्धा त्या घराबाहेर पडलेल्या आहेत, लोकांची सेवा करण्यासाठी बाहेर पडलेल्या आहेत त्या काळामध्ये. म्हणजे ज्योतिबा म्हणजे नवऱ्यानं जसं सांगितलं असेल तेवढंच करायचं नाही, तर त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली समोर आहे तर तिला सुद्धा आपण त्याच ध्येयवादानं आपण तोंड दिलं पाहिजे, हे सुद्धा सावित्रीमाईंनी दाखवून दिलेलं आहे. अजून एक गोष्ट सांगतो, सावित्रीमाई या पहिल्या भारतीय शिक्षिका आहेत हेही बरोबर आहे, पण त्याचबरोबर सावित्रीमाई ज्या स्कॉटिश मिशनरी शाळेमध्ये त्यां-, त्यांना हे मिळालं, सर्टिफिकेट मिळालं, याचा अर्थ होही समजून आपण घेतला पाहिजे. काय काय गोष्टी आपण काय करतो की अज्ञानातून बोलत जातो. तर या देशामध्ये ख्रिश्चन मिशनरी लोकांनी मुलांच्या आणि मुलींच्याही शाळा काढलेल्या होत्या. ज्योतिबा फुल्यांवर जे संस्कार होते ते संस्कार स्कॉटिश मिशनरी शाळेतल्या शिक्षणाचे होते. प्रभू येशू ख्रिस्ताचे संस्कार हे ज्योतिबा फुल्यांवर होते. त्यांची निम-, निर्मिक ही संकल्पना आणि एकेश्वरवाद जो आहे तो तिकडून आलेला आहे. हेही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि म्हणून सावित्रीमाई फुले या पहिल्या भारतीय शिक्षिका होत्या. त्यांनी मोठं काम केलं आणि मोठं काम केलं. ज्या पुण्यामध्ये त्यांना विरोध झाला त्या पुण्या पुणे विद्यापीठाला किंवा पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात. मग जिथं विरोध झाला, ज्या शहरात विरोध झाला, सनाने सनातनाने विरोध केला, त्याच शहरात सावित्रीमाई फुले उभ्या टाकल्या. लोकमान्य टिळकांचे विचार कुठे गेले? जरी ते त्यावेळेच्या असंतोषाचे जनक असले तरीसुद्धा त्यांचे विचार हे कालबाह्य झालेले आहेत. तर ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांचे विचार हे काळाबरोबर पुढे चाललेलं आहे. जिथे जिथे उद्धाराचा, स्त्रियांच्या आणि समाजाच्या उद्धाराचा विषय निघेल, चर्चा होईल, त्या त्या ठिकाणी या विचारांचा सुद्धा उदो उदो होईल आणि त्याची दखल घेतली जाईल. एवढं मोठं काम म्हणजे जो पुरुष असतो, जो माणूस असतो, तो स्वतःपुरतं मर्यादित पाहतो, पण जो महापुरुष असतो तो स्वतःच्या काळाच्याही पुढचं पाहतो आणि म्हणून तो महापुरुष ठरत असतो. तर ज्योतिबा फुल्यांनी पुढचं पाहिलं म्हणून ते महापुरुष ठरले. त्यांनी जो विचार केला तो भावी काळाचा केला, तुमच्या आमच्या स्वातंत्र्याचा केला. आणि म्हणून ज्योतिबा फुल्यांनी जो विचार मांडला तो विचार मग पुढं कोणी चालवला हाही मोठा चर्चेचा विषय आहे. त्या दृष् त्या दृष्टीनं सुद्धा चर्चा होत नाही. ज्योतिबा फुल्यांच्या
रोजच धम्म प्रसार यूट्यूब चैनल सब्सक्राइब करके धम्म प्रसार को साथ दे. सविनय जय भीम.